स्वागत आहे मुलांनो. आज आपण शब्दांचे घर या कवितेचा भावार्थ बघणार आहोत. या कवितेच्या कवींचे नाव आहे कल्याण इनामदार. थोडेसे कवींबद्दल जाणून घेऊया. यांनी लिहिलेले आभाळाचे पंख, अजब गाणी, अक्षर गाणी, धमाल गाणी इत्यादी बालसाहित्य प्रसिद्ध आहेत. भाषेद्वारे आपण आपले विचार, सुख दुःख व्यक्त करतो. प्रस्तुत कवितेतून कवीने आपल्या भोवतीचे शब्दांचे वावरणे कसे सुंदर आहे हे सांगितले आहे. आता मुलांना थोडेसे कवितेबद्दल जाणून घेऊयात. शब्द ही माणसाला मिळालेली अनमोल देणगी आहे. सुंदर सुंदर शब्दांनी आपले जगणे समृद्ध होते. या शब्दांचा वावर कुठे व कसा असतो यांचे उद्बोधक चित्रण या कवितेत केले आहे. या कवितेतून आपल्याला शब्दांचा गौरव करण्याची शिकवण मिळते. चला तर मुलांनो, कवितेची सुरुवात करूया. सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर, त्यांतून काही हळवे हळवे राहत होते स्वर. तर मुलांनो, येथे हळवे या शब्दाचा अर्थ होतो हलके, हळुवार, नाजूक, कोमल. आणि स्वर या शब्दाचा अर्थ होतो सूर. येथे कवी म्हणतात, हे सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर आहे. या घरात काही कोमल नाजूक स्वर राहतात. कवितेतील पुढील ओळी आहेत, घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायाचे सगळे अक्षर खेळ, विरामचिन्हांचीही होती सोबत वरचेवर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. तर मुलांनो, येथे मेळ या शब्दाचा अर्थ होतो सारे मिळून एकत्र येणे. एकोपा या शब्दाचा अर्थ होतो एकजूट. येथे कवी म्हणतात, या शब्दांच्या घरात काना मात्रा वेलांटी एकत्र छान राहतात. एकजुटीने अक्षरांचा सुंदर खेळ खेळतात. त्यांच्यासोबत नेहमीच विरामचिन्हेही खेळतात. असे हे सुंदर शब्दांचे सुंदर घर आहे. कवितेतील पुढील ओळी आहेत, एखाद्याची धुसफूससुद्धा हवी हवीशी छान, प्रत्येकाला अर्थ वेगळा सुखदुःखाचे भान, मधले अंतर कुरवाळाया रेघांचे छप्पर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. तर मुलांनो, येथे धुसफूस या शब्दाचा अर्थ होतो चिडचिड, जळफळाट. भान या शब्दाचा अर्थ होतो जाणीव, लक्ष, ध्यान. अंतर या शब्दाचा अर्थ होतो जागा, लांबी. छप्पर या शब्दाचा अर्थ होतो घरावरचे आच्छादन.
कुरवाळणे या शब्दाचा अर्थ होतो प्रेमाने गोंजारणे. येथे कवी म्हणतात, या शब्दांच्या घरामध्ये एखाद्या शब्दाची चिडचिडसुद्धा छान हवीहवीशी वाटते. प्रत्येक शब्दाचा वेगळा अर्थ असूनही एकमेकांना एकमेकांच्या सुखदुःखांची जाणीव आहे. त्यांच्यामध्ये काही बिनसले किंवा दुरावा निर्माण झाला तरी त्यांना एकत्र ठेवण्यासाठी त्यांच्यावर रेषांचे छप्पर पांघरलेले असते. असे हे सुंदर शब्दांचे सुंदर घर आहे. कवितेतील पुढील ओळी आहेत, कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा, वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लळा, अवती भवती झिरपत राही गाणे काळीजभर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. तर मुलांनो, येथे कानोकानी शब्दाचा अर्थ होतो प्रत्येक कानाशी. लळा या शब्दाचा अर्थ होतो जिव्हाळा, प्रेम. झिरपत या शब्दाचा अर्थ होतो पाझरत. काळीजभर या शब्दाचा अर्थ होतो मनभर, हृदय भरून. तर मुलांनो, येथे कवी म्हणतात, एकमेकांच्या कानात ते मनातले नुकतेच उमललेले कोवळे भाव कुजबुजून सांगतात. भावना मनात ठेवत नाहीत, मोकळ्या करतात. भावनांची वाट मोकळी करताना कवितेचा लळा लागतो. प्रेमळ कविता तयार होते. सभोवताली मनभर गाणे पाझरत राहते. असे हे सुंदर शब्दांचे सुंदर घर आहे. तर मुलांनो, या कवितेचा भावार्थ येथेच समाप्त होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सोबत जो बेल आयकॉन दिला आहे त्यालाही नक्की प्रेस करा.